नमस्कार मंडळी, चला तर मग गावाकडच्या पद्धतीने रेशनच्या तांदळाचा आपण मसाले भात बनवणार आहोत. बघू शकता काय मस्त असा मसाले भात झालेला आहे आणि गावीच आलेले आहे, त्यामुळे गावाकडच्या पद्धतीने कसा बनवतात ही पद्धत तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा प्रकारचा मसाले भात एकदा नक्की बनवून बघा. खूपच मस्त असा हा मसाले भात तयार होतो, एकदा बनवून बघा या पद्धतीने. अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी काही दिवसापासून गावाकडे आहे, त्यामुळे गावाकडचीच रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते. चला तर भातासाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण शेतातून घेऊन येऊयात. तर इथे भुईमुगामध्ये वाटाण्याच्या शेंगा आहे, तर वाटाण्याच्या शेंगा तोडून आणूयात. तर हा मसाले भात एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. तर इथे काही वाटाण्याची झाडं आहेत आणि गावरान आहेत, त्यामुळे एकदम बुटक्या शेंगा आहेत छोट्या. चला तर मग शेंगा तोडून घेऊयात मसाले भातासाठी. तर मसाले भातामध्ये वाटाणा खूप मस्त लागतो, तर या पद्धतीचा मसाले भात तुम्ही नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. खूप मस्त चवीचा हा मसाले भात तयार होतो. चला तर मग वाटाण्याच्या शेंगा शेतातून, तर मसाले भातासाठी सगळं साहित्य शेतातूनच घेतलेलं आहे. टोमॅटो टोमॅटो बटाटा जे आहे ते सगळं शेतातलं आहे, त्यामुळे हा मसाले भात एकदम मस्त असा तयार झालेला आहे. तर चला मस्त इथे वाटाण्याच्या शेंगा तोडून घेतलेल्या. आता यातले आपण दाणे काढून घेऊयात, म्हणजे वाटाणा बाहेर काढूयात. याच्या सगळ्या मी शेंगा आता सोलून घेणार आहे. तर बघू शकता काय मस्त अशा वाटाण्याच्या शेंगा ह्या झालेल्या आहेत. शेतामध्ये सगळा भाजीपाला घरचाच असतो, उन्हाळा असून सुद्धा भाजीपाला एकदम मस्त आलेला आहे, बघू शकता. चला तर मग वाटाण्याचे दाणे आपण सोलून घेऊयात. त्यानंतर टोमॅटो बटाटा सगळं साहित्य घ्यायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचा मसाले भात तुम्ही नक्की बनवून बघा, खूप मस्त असा चविष्ट हा मसाले भात तयार होतो. तर आपण प्रत्येक वेळी वेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर गावाकडच्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त तयार होतो हा भात आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. किंवा रात्रीच्या जेवणासाठी भूक नसेल किंवा मग तेव्हा अशा प्रकारचा मसाले भात नक्कीच बनवला जाऊ शकतो. चला तर सगळे वाटाणे सोलून घेतलेले आहेत. आता इथे दोन बटाटे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. चला तर मग कढीपत्ता घेऊया, शेतातलाच कढीपत्ता आहे तो सुद्धा घेतला. टोमॅटो बटाटा सुद्धा शेतातलाच आहे, त्याला सुद्धा कट करून घ्यायचा आहे विळीवरती.
तर आता सगळं कट करून घेऊयात. तर खूप मस्त हा चटपटीत मसाले भात तयार होतो. रात्रीच्या जेवणासाठी असोत किंवा मग दुपारच्या जेवणासाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता अशा प्रकारचा मसाले भात.
चला तर टोमॅटो आणि बटाटा सगळं कट करून घेऊयात. तर रेशनच्या तांदळाचा भात आहे तरीसुद्धा खूप मस्त असा मोकळा सळसळीत झालेला आहे. जास्त मोकळा नसेल खायचा तर थोडंसं पाणी जास्त टाकूनसुद्धा तुम्ही छान असा चिकटसर भात बनवू शकता. तर गावाकडच्या पद्धतीच्या सगळ्या भाज्या तुमच्यासोबत मी बऱ्यापैकी शेअर केलेल्या आहेत. अजूनसुद्धा काही भाज्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीच्या भाज्यासुद्धा नक्की बनवून बघा, खूप मस्त तयार होतात गावाकडच्या पद्धतीने. चला तर टोमॅटो आणि बटाटा देखील कट करून घेतलेला आहे.
रात्रीच्या जेवणासाठी चांगलाच फक्कड बेत म्हणून तुम्ही अशा प्रकारचा मसाले भात नक्की बनवू शकता. एकदम पोटभरीचा हा भात तयार होतो. चला तर मग इथे आता टोमॅटो आणि बटाटा देखील कट करून झालेला आहे.
तर बटाटासुद्धा कट करून झालेला आहे बऱ्यापैकी. आता मसाले भाताची आपण फोडणी तयार करणार आहोत. त्यासाठी एक कांदा देखील कट करून घ्यायचा आहे, कढीपत्तासुद्धा घ्यायचा आहे. एकदम फ्रेश भाज्या आणि त्यासोबत मस्त कढीपत्तासुद्धा घरचाच आहे. खूप छान हा भात तयार होतो. आता रेशनचे तांदूळ घ्यायचे, निवडून घेतलेले आहे स्वच्छ. त्यानंतर भाज्यासुद्धा सगळ्या कट करून झालेल्या आहेत. लसूण घेतलेला आहे सोलून. आता एक कांदा देखील कट करून घ्यायचा आहे. वाटाणासुद्धा सोलून घेतलेला आहे. आता कांदासुद्धा कट करून घेऊयात. तर आता इथे गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे. आता गॅस चालू केलेला आहे. यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही इथे कमी अधिक करू शकता. आता तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान अशी तडतडून वरती आली की यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान असे खरपूस तळून घ्यायचे. त्यानंतर लसूण टाकून घ्यायचा. खूप मस्त लागते शेंगदाणे मसाले भातामध्ये. चला तर मग आता कांदासुद्धा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर टोमॅटो बटाटासुद्धा धुवून टाकायचा आहे. अगोदर धुतलेला होता, मी पुन्हा पाण्यामध्ये ठेवला होता. त्यानंतर तो टाकून घेतला. कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे. आता छान सगळ्या भाज्या मिक्स करायच्या. वाटाणासुद्धा टाकून घ्यायचा आणि भाज्या सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आहे. त्यानंतर मसालेसुद्धा टाकून घ्यायचे. तर मसाले तुमच्याकडे जे अवेलेबल आहे तेच मसाले तुम्ही इथे वापरू शकता. चला तर मग सगळ्या भाज्या मिक्स करून घेऊयात. वाटाणासुद्धा टाकून घ्यायचा. तर खूप मस्त हा भात तयार होतो. तर गावाकडे तुम्हाला आजूबाजूचा थोडासा आवाज येत असेल, परंतु गावाकडे जनावरं, मुलं वगैरे असतात, त्यामुळे सगळाच आवाज येत असतो आणि वारंसुद्धा भरपूर असतं त्यामुळे. तर चला आपण पुढची प्रोसेस बघूया. तर इथे मसाले घेतलेले आहेत. तर इथे घरगुती जे मसाले असतात ना तेच मसाले वापरलेले आहे. आता मसाले टाकून छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी वाटाणासुद्धा टाकून घेणार आहे. तांदूळसुद्धा धुवून ठेवलेले आहेत. तांदूळ छान असे स्वच्छ धुतलेले निवडलेले आहेत, त्यांनासुद्धा टाकून घ्यायचं आणि छान भात मिक्स मिक्स करून घ्यायचा. तर तांदूळ किती याचं प्रमाण काही सांगितलेलं नाही मी, कारण मी अंदाजेच घेतलेला आहे. तांदूळ बुडतील इथपर्यंत आपला पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे तांदूळ तुम्ही कितीही वापरू शकता. इथे पाणी हे तांदूळाच्या वरती आलं पाहिजे इतकं पाणी वापरायचं आहे. जर तांदूळ जर चिकट होणार असेल तर पाणी कमी वापरलं तरी देखील चालणार आहे, किंवा रेशनच्या तांदळाचा भात हा चिकट न होता मोकळाच होतो. तर मी थोडंसं पाणी जास्त टाकते, कारण चिकटसर भात खूप मस्त लागतो. जास्त चिकट पण नाही पण परंतु मीडियममध्येच ठेवायचा आहे. चला तर तांदूळ टाकून घेतले, छान मिक्स करून घेतलेला आहे. अजून एक ते दोन मिनटं आपण असंच परतून घेऊयात कमी गॅस ठेवून. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत भात आपला शिजून घ्यायचा आहे. तर भात जेवढा तांदूळ आहे त्याच्यावरती पाणी आलं पाहिजे इथपर्यंत पाणी टाका, म्हणजे भात खालीसुद्धा लागणार नाही आणि कुकर कोणताही असेल तर भात जास्त चिकटणारसुद्धा नाही खाली. परंतु स्टीलचं जर कुकर असेल तर भात खाली लागण्याची किंवा करपण्याची दाट शक्यता असू शकते. चला तर मग आता पाणी टाकून घेतलेलं आहे. आता छान मिक्स करायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं, झाकण बंद करायचं.
तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. जर पाणी जास्त टाकलं असेल तर इथे तुम्ही चार ते पाच शिट्ट्या होऊ देऊ शकता किंवा कमी पाणी असेल तर तीन ते चार शिट्ट्या पुरेशा होतात. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता झाकण बंद करायचं आणि तीन ते चार शिट्ट्याच होऊ देणार आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि मस्त एकदम चटपटीत असा मसाले भात आपल्या इथे तयार होतो. तर बघू शकता गॅसवर कुकर ठेवलं, आता चार शिट्ट्या होऊ दिल्या आहे. कुकरचं झाकण उघडून बघितलं, बघू शकता काय मस्त असा चटपटीत हा मसाले भात तयार झालेला आहे. तर चला प्लेटमध्ये काढून घेऊयात. गावाकडच्या पद्धतीचा इथे मसाले भात बनवून तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा रेसिपी शेअर करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीचा मसाले भात एकदा नक्की बनवून बघा. चला तर गरमागरम मसाले भात प्लेटमध्ये काढून घेतला. तर बघू शकता काय मस्त असा वाटाणे मसाले भात इथे तयार झालेला आहे. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.